माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्त जी मिरवणूक निघालेली होती, या मिरवणुकीवरती काही समाजकंटकांनी दगडफेक केलेला होता. या दगडफेकीमध्ये जे दहा ते पंधरा समाजकंटक होते, या दहा ते पंधरा समाजकंटकांपैकी जो मुख्य आरोपी आहे, जो मुख्य आकूस आहे, याच्या संदर्भामध्ये पोलिसांनी जी तडीपारीची ऑर्डर काढलेली आहे, ही ऑर्डर सध्याला आपल्या हाती लागलेली आहे. या ऑर्डरवरून असं दिसून येतंय की हा जो मुख्य आरोपी आहे हा अत्यंत खुंखार अशा पद्धतीचा आरोपी आहे. त्याचप्रमाणे नामचीन हा आरोपी आहे, नामचीन हा गुंड आहे आणि या आरोपीची स्थानिक पातळीवरती एवढ्या मोठ्या प्रमाणात दहशत आहे की विचार करा की मिरवणुकीमध्ये साधारणपणे तीनशेच्या वरती लोक असतील, मात्र या संपूर्ण लोकांवरती दहा ते पंधरा जणांच्या जमावाने प्रचंड पद्धतीने दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीमध्ये दहा ते बारा भीम अनुयायी हे जखमी झालेले आहेत. त्याचप्रमाणे आरोपींना पकडत असताना एक पोलीस नाल्यामध्ये पडला आणि या पोलिसाच्या पायाला देखील दुखापत झाली. एफ आय आर पावतीमध्ये जर आपण वाचलं तर एफ आय आर पावतीमध्ये साधारणपणे पाच जणांची नावं ही नमूद करण्यात आलेली आहेत. याच्यामध्ये पहिलं नाव आहे तुमचं निलेश काळे, दुसरा आहे निलेश पवार, तिसरा आहे कृष्णा माळी, चौथा आहे गोपाळ माळी, पाचवा आहे गोपाळ राजपूत आणि इतर दहा आरोपी, म्हणजे साधारणपणे पंधरा आरोपी या संपूर्ण प्रकरणामध्ये मुख्य आहेत. या मुख्य आरोपीचा जो मास्टर माइंड आहे, या संपूर्ण घटनाक्रम ज्याने घडवला किंवा ज्याच्या नेतृत्वामध्ये ही संपूर्ण घटनेला काय बोलतो आपण की निकाल देण्यात आला किंवा या संपूर्ण घटना ही घडवण्यात आली, त्यापैकी जो मुख्य आरोपी आहे ज्याचं नाव आहे निलेश काळे, याच्या संदर्भामध्ये पोलिसांनी एक ऑर्डर काढलेली आहे. ही ऑर्डर तडीपारीच्या संदर्भामधली आहे आणि या तडीपारीच्या ऑर्डरवरतून असं दिसून येतं की या आरोपीने अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे हे केलेले आहेत. काही गुन्हे हे त्याने अगेन अँड अगेन पुन्हा पुन्हा केलेले आहेत. त्याचप्रमाणे या आरोपीवरती एकाच पद्धतीचे गुन्हे हे मोठ्या प्रमाणात त्याच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. पोलिसांनी जी ऑर्डर काढलेली आहे या ऑर्डरवरून आपल्याला असं दिसून येतं की याच्यावरती कोणत्या स्वरूपाचे गुन्हे किती दाखल झालेले आहेत. साधारणपणे दोन हजार चौदा साली वरणगाव या ठिकाणी जो मुख्य आरोपी आहे याच्या ऑर्डरमध्ये काय लिहिले बघा, उपविभागीय दंडाधिकारी भुसावळ भाग भुसावळ यांचे कार्यालय. त्याच्यानंतर त्या ऑर्डरचं त्यांचा क्रमांक आहे खाली प्रति निलेश उर्फ मुकेश एकनाथ काळे हा त्याच्यामधला मुख्य आरोपी आहे. वय वर्ष अडोतीस, राहणार सिद्धेश्वर नगर, वरणगाव, तालुका भुसावळ. याच्यावरती साधारणपणे दोन हजार चौदा साली I P C एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, चारशे बावन्न, त्याच्यानंतर दोन हजार चौदामध्येच I P C one forty three, one forty seven, one forty eight, three twenty six, three twenty three, त्याच्यानंतर दोन हजार सोळा साली I P C one forty three, one forty seven, three nought seven म्हणजे तीनशे सात, तीनशे चोवीस, तीनशे सदतीस. त्याच्यानंतर दोन हजार सतरामध्ये I P C one forty three, one forty seven, one forty eight आणि थर्टी टू. त्याच्यानंतर दोन हजार अठरामध्ये one forty three, one forty seven, one forty eight आणि तीनशे त्रेपन्न.
त्याच्यानंतर दोन हजार वीस साली one forty three, one forty seven, one forty eight, three nought seven म्हणजे तीनशे सात आणि तीनशे सव्वीस अशा प्रकारच्या गुन्ह्यांची नोंद हा जो मुख्य आरोपी आहे निलेश उर्फ मुकेश एकनाथ काळे याच्यावरती दाखल केलेला आहे. या संपूर्ण ऑर्डरचा जर नीट अभ्यास केला तर आपल्याला असं दिसून येतंय की साधारणपणे या व्यक्तीने व्यक्तीच्या नावे दोन हजार चौदा साली तीन गुन्हे दाखल झाले, दोन हजार चौदा साली पाच गुन्हे दाखल झाले, दोन हजार सोळा साली पाच गुन्हे दाखल झाले, दोन हजार सतरा साली चार, दोन हजार अठरा साली चार आणि दोन हजार वीस साली पाच आणि दोन हजार पंचवीस साली सहा गुन्हे प्लस ॲट्रॉसिटीचे चार गुन्हे याच्यावरती दाखल झालेले आहेत. या वर्क ऑर्डरचा नीट जर आपण बारकाईने जर निरीक्षण केलं, बारकाईने जर अभ्यास केला तर आपल्याला असं दिसून येतंय की हा जो मुख्य आरोपी आहे या मुख्य आरोपीने अगेन अँड अगेन काही गुन्हे केलेले आहेत. म्हणजे याच्यामध्ये याच्यावरती साधारणपणे दहा वर्षाच्या कालखंडामध्ये एकशे त्रेचाळीसचे यांनी साधारणपणे सहा गुन्हे केलेले आहेत. एकशे सत्तेचाळीसचे देखील त्याने सहा गुन्हे दाखल केले, म्हणजे सहा गुन्हे त्याच्यावरती नोंद आहेत. एकशे अठ्ठेचाळीसच्या चार गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. तीनशे सात तीनशे सात हा अत्यंत गंभीर पद्धतीचा गुन्हा आहे. तीनशे सात मध्ये हत्याचा प्रयत्न तीनशे सात सारखे या निलेश काळेवरती, निलेश उर्फ मुकेश एकनाथ काळेवरती साधारणपणे दोन गुन्हे दाखल आहेत. एक गुन्हा तुमचा आहे दोन हजार वीसचा आणि एक गुन्हा आहे तुमचा दोन हजार सोळाचा, म्हणजे दोन हजार सोळा आणि दोन हजार वीस अशा दोन वेळा याच्यावरती तीनशे सात सारखे गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याच्यानंतर तीनशे सव्वीस हा देखील अत्यंत गंभीर गुन्हा आहे, म्हणजेच धोकादायक शस्त्र घेऊन हमला करणे किंवा जीवे मारण्याचा प्रयत्न करणे अशा स्वरूपाचे देखील त्याच्यावरती दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. या आरोपीचा जर बारकाईने जर तुम्ही जर निरीक्षण केलं तर याच्यावरती अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेले आहेत. म्हणजेच तीनशे त्रेपन्न असेल, तीनशे चोवीस असेल, तीनशे सव्वीस असेल, तीनशे सात असेल, तीनशे सातशे याच्यावरती दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. या संपूर्ण प्रकरणावरून आपल्याला एक कळून येतो की रमाबाई आंबेडकर जयंतीमध्ये जी शांततेमध्ये मिरवणूक निघालेली होती, या मिरवणुकीमध्ये तुम्ही महारांची गाणी का लावली, अमुक पद्धतीचं तुम्ही गाणं का लावलं, हे गाणं तुम्ही लावू नका. जर गाणं जर तुम्ही लावलं तर पुढच्या वेळी आम्ही आंबे माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती तुम्हाला साजरी करू देणार नाही. या गावामध्ये पुढच्या वेळी कोणत्याही प्रकारची जयंती उत्सव आम्ही साजरा करू देणार नाही, अशा प्रकारचं म्हणत जे दहा ते पंधरा आरोपींनी मिरवणुकीवरती जो दगडफेक केलेला होता, या दगडफेकीचा जो मास्टर माइंड होता, जो मेन अक्यूज होता, या मेन अक्यूजवरती साधारणपणे दहा वर्षामध्ये छत्तीस गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि या छत्तीस गुन्ह्यामध्ये काही गुन्हे त्याने अगेन अँड अगेन पुन्हा पुन्हा केलेले आहेत. आणि या सगळ्यांमुळेच पोलिसांनी दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी याच्या विरोधामध्ये एक तडीपारीचं एक ऑर्डर काढलेला आहे. या ऑर्डरमध्ये पोलिसांनी असं म्हटलेलं आहे की उपविभागीय दंड अधिकारी भुसावळ भाग भुसावळ यांचे कार्यालय. त्याच्यानंतर मपोका कलम छप्पन ऑब्लिक एक अ ब अन्वयी केस क्रमांक एकोणीस ऑब्लिक दोन हजार चोवीस आरोपी व्यक्तीवर अन्वये समन्स. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे प्रकरण सहा कलम त्रेसष्ट अन्वये समन्स. प्रति निलेश उर्फ मुकेश एकनाथ काळे, वय वर्ष अडतीस, राहणार सिद्धेश्वर नगर, वरणगाव, तालुका भुसावळ. त्याच्यानंतर खाली त्याने केलेली साधारणपणे दोन हजार चौदा पासून दोन हजार वीस पर्यंत जेवढे गुन्हे त्याने केलेले आहेत किंवा त्याच्यावरती जेवढे गुन्हे दाखल झालेले आहेत या सगळ्यांची मालिका पोलिसांनी याच्यामध्ये लिहिलेली आहे. याच्यामध्ये दोन हजार चौदा, दोन हजार चौदा, दोन हजार सोळा, दोन हजार सतरा, दोन हजार अठरा आणि दोन हजार वीस आणि सध्याच्या घडीला दोन हजार पंचवीसला साधारणपणे सहा गुन्हे प्लस ॲट्रॉसिटीचे चार गुन्हे असे एकंदरीत जर तुम्ही यांची गोळाबेरीज जर केली तर दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस पर्यंत या एका व्यक्-, व्यक्तीवरती साधारणपणे छत्तीस गुन्हे दाखल झालेले आहेत. पोलिसांनी या ऑर्डरमध्ये असं लिहिलेलं आहे की आपल्या विरुद्ध उक्त गुन्हे नमूद हद्दपार प्रस्ताव या कार्यालयास प्राप्त झाला असून आपण उपविभागीय दंडाधिकारी भुसावळ भाग भुसावळ यांच्या समक्ष सुनावणीस दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जातीने हजर राहण्यास हे समन्सद्वारे फरमावण्यात येत आहे. यात कसूर होऊ नये. नमूद दिवशी व वेळी आणि सुनावणीस नेमलेल्या तारखेस आपण स्वतः अगर आपले प्रतिनिधी यांच्यासह हजर राहिले नाहीत तर तुमच्या विरुद्ध हद्दपारी हद्दपार कारवाई तुमच्या अनुपस्थित गैरहजेरीत एकतर्फी करण्यात येईल याची नोंद घ्यावी. उपविभागीय दंडाधिकारी भुसावळ भाग भुसावळ दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस प्रत निलेश उर्फ मुकेश एकनाथ काळे, खाली प्रत पोलीस निरीक्षक वरणगाव पोलीस स्टेशन भुसावळ. अशा प्रकारचं मित्रांनो र-, माता रमाबाई आंबेडकर जयंतीच्या दिवशी जी मिरवणूक निघाली या मिरवणुकीमध्ये साधारणपणे दहा ते पंधरा समाजकंटक होते. या समाजकंटकांपैकी पहिल्याच दिवशी साधारणपणे पोलिसांनी दोन जणांना अटक केली. उरलेले जे आरोपी होते हे आरोपी देखील आज सोमवारपर्यंत पोलिसांनी सगळेच्या सगळे या प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. आणि या आरोपींपैकी जो प्रमुख आरोपी होता, जो मुख्य आरोपी होता, या आरोपीला सा-, सध्याला पोलिसांच्या वतीने त्याला तडीपारीचा देखील समन्स पाठवण्यात आलेला आहे. साधारणपणे याच्यावरती दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीसच्या कालखंडामध्ये गंभीर पद्धतीचे छत्तीस गुन्ह्यांची नोंद सध्याला आपल्या, आपल्याकडे जी माहिती प्राप्त झालेली आहे याच्यावरून दिसून येत आहे.